तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मैदान तेरा तारीख गुरसाळा येथे मैदान आज होणार आहे. तर तिथं मित्रांनो एक आदत एक बैल मित्रांनो मैदान आहे. आणि मित्रांनो, प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख रुपये, एकाहत्तर, एक्कावन्न, एकतीस, एकतीस, पंधरा आणि अकरा हजार असं मित्रांनो बक्षिसाचं स्वरूप आहे. तर तिथं आपला हिंदकेसरी दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो येणार आहे आणि दाखल झालेला आहे. त्याचा पायरा कोण असेल ते आपण आज सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आपला बकासूरचा पायरा बैजा बरं असणार आहे. आणि मित्रांनो, काल मैदान त्याच फाट्यावर झालेलं आहे. तर आपले एक नंबर केलेला आहे. तर मथुर, गोटचा सर्जा आणि आपला हरण्या रायफल मित्रांनो ह्या चार नंदींनी काल एक नंबर केलेला आहे. आणि आज मित्रांनो बकासूर आणि बैजा ही जोडी एक नंबर मित्रांनो करेल, कारण की या बैजाला आणि आपल्या तुम्हाला तर माहिती आहेच बकासूरला टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो आज पण आतुरता असते की आपला बकासूर आलेला आहे. तर पब्लिक पण मित्रांनो हा, खुश असते असते की आपला बकासूर कुठल्या मैदानात असेल तर तिथं नक्कीच येते. आणि आज मित्रांनो आपला बकासूर बैजा एकत्र पळणार आहेत. त्यामुळे सर्वांना आतुरता असते की आपला बकासूर नक्की आता कोणत्या गटात पळणार आहे ते पण लवकरच कळेल. आणि मित्रांनो मैदान चालू झालेलं नाही, त्याच्यामुळे थोड्याच वेळात आपल्याला कळेल की मैदान मित्रांनो आणि गट क्रमांक कोणत्या गटात असेल आपला बकासूर. तर कशी वाटली व्हिडिओ ते नक्कीच सांगा. चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. आणि मित्रांनो, पहिल्यांदाच आपल्या सबस्क्राईब करा विसरू नका, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये.